दर्शनाकरता जातो. भक्त पुंडलिकानं आईची बापाची सेवा केली. जगाचा बाप पंढरपुरात चालत आलाय. आज आजही त्या पुंडलिकानं फेकलेल्या विट्यावर तो जगाचा बाप उभा आहे. सांगू तुम्हाला, ज्या दिवशी या महाराष्ट्रातल्या आईच्या आणि बापाच्या सेवेतली ताकद कमी होईल त्या दिवशी जगाचा बाप पंढरपुरातली वीट सोडून खाली उतरल्याशिवाय राहणार नाही. अजूनही आई बापाच्या सेवेतली ताकद शिल्लक आहे, म्हणून अठ्ठावीस युगापासून जगाचा बाप आजही तुम्हाला मला त्या विटेवर उभा पाहायला मिळतोय. आजही तुमच्या माझ्या दर्शनाकरता बाप जिवंत त्या ठिकाणी जगाचा मालक जिवंत आहे. म्हणून जीवन जगत असताना आपली आई आणि आपला बाप जीवनात कधी विसरू नका. आई म्हातारी असेल, बाप म्हातारा असेल, म्हाताऱ्या आई बापाला लागतच काय दादा? सांगू तुम्हाला, एखादं लेकरू कलेक्टर होऊ द्या हो, कलेक्टर झालेल्या लेकराच्या पाठीवर अखंड महाराष्ट्रानं थाप टाकू द्या, शाबास बेटा कलेक्टर झालास. पण जोपर्यंत आई आणि बाप नावाची थाप त्या पाठीवर पडत नाही ना, तोपर्यंत त्या लेकराला कलेक्टर झाल्याचं सुख मिळत नाही गड्या. त्याला तर आई बाप म्हणतात. म्हाताऱ्या आईला आणि म्हाताऱ्या बापाला लागतच काय माय बाप? आई जर म्हातारी असेल चार पाचशे रुपयाचं हलकं लुगडं घ्या. आई जर म्हातारी असेल दोन तीनशे रुपयाची हलकी चप्पल घ्या. बाप म्हातारा असेल ना दोन तीनशे रुपयाचं हलकं धोतर, शंभर तीनशे चारशे रुपयाचा हलकासा शर्ट, शंभर दीडशे रुपयाची हलकी चप्पल. रोज घरी आलात तर बाबा तुम्ही जेवलात का हो? आठवड्यातून एक दिवस बाबा तुमच्या गोळ्या संपल्यात का हो, आणायच्यात का हो? एवढे चार पाच वाक्य जर आपण आपल्या आईला आणि बापाला देत असाल ना, तर या महाराष्ट्रामध्ये त्या आई बापा इतके श्रीमंत आई बाप पाहायला मिळायचे नाही गड्या. म्हणून मायबाप हात जोडून सांगेल तुम्हाला, पाचशेच लुगडं आईला घ्या, चार पाचशे रुपयाचा बापाला शर्ट शिवा. तुम्ही जर बापा करता पाचशेचा शर्ट शिवला ना मायबाप, तो बाप तो शर्ट अंगावर घालतोय. नव्वद वर्षाचा बाप आहे, ज्याला नीट चालता येत नाही, तो बाप बसत उठत बसत उठत मारुतीच्या मंदिरात जातो. चार पाच त्याचे मित्रमंडळ बसलेले असतात, त्यांच्यात जाऊन बसतो, कॉलर टाईट करतो. पठ्ठ्याचं पोरग नोकरीला लागलं आणि त्यानं मला पाचशेचा शर्ट घेतला, पाचशेचा, त्याला बाप म्हणतात. चार दिवस झाले की पुन्हा बाप तोच शर्ट अंगावर घालतो, पुन्हा त्याच लोकात जाऊन बसतो आणि पुन्हा तेच सांगतो, अरे माझा पोरगा नोकरीला लागला, त्यानं मला पाचशेचा शर्ट घातला. सांगू तुम्हाला, त्याला माहितीये मी काल ज्या लोकात बसलो होतो त्याच लोकात बसलोय. काल जो शर्ट अंगावर घातला होता तोच शर्ट मी अंगात घातलाय. पण तरी सुद्धा अभिमानानं छाती फुगवून आपल्या लेकाचं वर्णन करत होतो. तो बाप असतो माय बाप. शिंदे परिवारातून तो बाप निघून गेला, नाही पुन्हा बाप पाहायला मिळणार. हात जोडून सांगू तुम्हाला, जीवन जगत असताना तो बाप काय असतो, मुलाला नवीन कपडे घेतो. मुलगा जन्माला आल्यानंतर आई सर्वांना ज्ञात आहे हो, पण त्या दिवशी दवाखान्यात जो बाप चकरा मारतो ना, तो आपण सहज विसरून जातो.
एखादं लेकरू जर शाळेत पहिला आलं ना, आई सगळीकडे सांगत फिरते, माझा मुलगा पहिला आला, माझा मुलगा पहिला आला, माझा मुलगा पहिला आला. पण त्याच घरातला बाप गुपचूप स्वीट होम मध्ये जातो आणि आपल्याकरता पेढ्याचा पुडा घेऊन येतो ना मायबाप, तो बाप आपण सहज विसरून जातोय. दिवाळीचा सण येतो ना, मुलीला नवीन कपडे, पत्नीला नवीन साडी. सांगू तुम्हाला, मुलीला नवीन कपडे, पत्नीला नवीन साडी, मुलाला नवीन ड्रेस. पण भर दिवाळीच्या दिवशी सुद्धा ज्याच्या अंगावर फाटकाच बनियन असतो ना बा मायबाप, त्याला तर बाप असं म्हणतात हो. बापानं मुलीला पन्नास रुपये द्यावे, मुलाला वीस रुपये द्यावे. मुलीनं ते पन्नास रुपये घेऊन ब्युटी पार्लरला जावं, मुलानं वीस रुपये घेऊन सलूनला जावं. आणि त्याच घरातला बाप अरे दाढीचा साबणच संपला म्हणून कपडे धुण्याच्या साबणीनं दाढी करतो ना मायबाप, त्याला बाप असं म्हणतात. हात जोडून सांगू तुम्हाला, जीवन जगत असताना तो बाप काय असतो. एका कवयित्रीनं सुंदर त्या बापाचं वर्णन केलंय. काय म्हणतो तो कवयित्री? बापाचं वर्णन करत असताना कवयित्री लोक थकत नाही दादा. तो बाप काय आहे नीट आहे का? उरामध्ये माया त्याच्या काळ मेघवाणी, दाखविना कधी कोणा डोळ्यातलं पाणी. झिजो झिजो संसाराचा गाडा हाकला, वटामध्ये हसू जरी कणा वाकला, घडीभर तू थांब गड्या, ऐक त्याचे पर, लई अवघड हाय गड्या, उमगाया बापर, उमगाया बापर, लई अवघड हाय गड्या, उमगाया बापर, उमगाया बापर. मुकी मुकी माया त्याची मुकी घाल मेल, मुकी मुकी माया त्याची मुकी घाल मेल, लेकराच्या पायी उभा जन्मावताळाला, आधाराचा वडजन वाकल आभाळ, आधाराचा वडजन वाकल आभाळ, त्याच्या आईनं पातळाची नारायण. घडीभर तो थांब गड्या, ऐक त्याचे घडी पडतो ताप गड्या, ऐक त्यांचे तापर. लई अवघड, लई अवघड, लई अवघड हाय गड्या, उमगाया बापर, उमगाया बापर, लई अवघड हाय गड्या, उमगाया बापर, उमगाया बापर. नीट ऐका मायबाप, महिला मंडळ, ज्या दिवशी माहेर आपला बाप संपतो ना त्या दिवशी चप्पल सोडायला उमरा सुद्धा शिल्लक राहत नाही गड्या. ज्या दिवशी माहेर आपला बाप संपतो. म्हणून जीवन जगत असताना हात जोडून विनंती असेल, जीवनात आपली आई आणि आपला बाप जीवनात त्या ठिकाणी कधीच दूर करू नका. आहे तोपर्यंत त्याची सेवा करा. एकदा निघून गेले ना पुन्हा नाही पाहायला मिळत. शिंदे परिवारातील बाप निघून गेला मायबाप, आता नाही पुन्हा बाप पाहायला मिळणार. म्हणून हात जोडून सांगेल मी तुम्हाला, या शिंदे परिवारातील बाप निघून गेला, या बापाला जगाच्या मालकांना चांगली जागा द्यावी, चांगलं स्थान द्यावं, चांगला मार्ग भगवंताला द्यावा आणि शिंदे परिवाराला या दुःखातून सावरण्याची शक्ती भगवंताला द्यावी. म्हणजे भगवान परमात्म्याकडे विनंती करेल आणि याच ठिकाणी सेवेला पूर्ण विराम. ज्ञानेश्वर.